माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारामध्ये आहे. अ, आठ डिसेंबर अ, रोजी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अ, गायींची खरेदी विक्री किंवा गायींचे दर, अ, दुधाचा दर याच्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण माहिती प्रसारित करणार आहोत. अ, माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, कोणतं गाव आहे?
इंदापूर.
इंदापूर. गाय किती आणली?
दोन.
दोन आणलेत गाय. बर. अ, दुधाला दर कसा आहे तिकडे?
दुधाला दर काय पंचवीस सव्वीस रुपये.
परवडतोय का?
दुधाला दर काय सध्याला परवडत नाही बघा. सगळ्या शेतकरी मित्रांनी आणि आपण व्यापारी बांधवांनी सगळ्यांनी एकत्र होऊन सध्याला जर काही आंदोलन केलं तर दुधाला दर वाढेल आणि दुधाला दर वाढला तर बाजार वाढेल बघा, अशी सध्याला स्थिती आहे. सगळ्यांनी जर मिळून मोर्चा वगैरे काढला, आंदोलन केली तर शेतकऱ्याला कडे ह्या सरकार लक्ष देईल, अन्यथा सरकार सध्याला लक्ष दुधावर देत नाही, अशी परिस्थिती आहे बघा. दुधावर लक्ष दिलं तर व्यापार आपला वाढू शकतो किंवा व्यापाराला दर या गायींना दर येऊ शकतो. त्याशिवाय सध्याच्या परिस्थितीला गायींना दर राहिलेला नाही, अशी स्थिती आहे बघा सध्याला.
म्हणजे दु, दु, दुधाला दर वाढण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
शंभर टक्के सर्व शेतकरी व्यापारी बांधवांनी एकत्र येऊन आंदोलन करणं गरजेचं आहे.
आता सध्या दर कसा आहे इंदापूर?
सध्या पंचवीस सव्वीस रुपये दर आहे.
पंचवीस ते वीस रुपये.
हो,
म्हणजे हा दर परवडण्यासारखा नाही.
शंभर टक्के परवडण्यासारखा नाही. हो,
ही गाय किती वेळ येताचे?
ही गाय पहिला रोय,
बघू शकता, ही पहिला रू. दाताला कशी?
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दात.
हम्म.
किंमत काय सांगता येईल?
किंमत सांगतो नव्वद.
नव्वद.
हो, द्याय घ्यायचा फायनल ऐंशी पर्यंत देऊ.
आणि द्याय घ्यायचं फायनल? ही गाय ऐंशी पर्यंत सुटणार आहे. तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीची अशी एच एफ ची आहे. ही किती वेळ येताचे?
हे दुसऱ्यांदा आहे,
तुम्ही बघू शकता. दाताला कशी?
सहा दात आहे,
दाताला सहा दात. बर. अं, खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
दहा दिवस अजून अवकाश आहे.
दहा दिवस.
हो,
पहिल्या दाताला किती पिढी?
पहिले त्याला दहा अकरा दहा अकरा म्हणजे वीस बावीस लिटर पिळलेलं.
वीस बावीस. आता कितीची गॅरंटी?
आता सध्याला तिला अं, बावीस तेवीस लिटर दूध पिळेल.
बावीस तेवीसची मालक गॅरंटी देत आहेत. अं, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव उस्मान शेख, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी दहा ऐंशी.
नमस्कार काका.
नमस्कार.
गाव कोणतं आहे?
लक्ष्मी दहिवडी.
किती गाय आणली?
दोन आणली.
दोन आणले काय? घरी किती गाय आहेत अजून?
घरी तीन आहेत.
ते नाही काय? बर. दुधाला दर काय आहे का नाही?
दुधाला आहे सव्वीस रुपये.
सव्वीस रुपये. परवडतोय का?
नाही परवडत नाही, शेतकऱ्याला परवडतच नाही, व्यापाऱ्यालाही परवडत नाही.
दुधाला दर सव्वीस रुपये म्हणला काय?
हा, सव्वीस रुपये. शेतकऱ्यांनी सगळे एकत्र येऊन जरा ह्या दराबाबतीत जरा माहिती अशी काढली पाहिजे जास्त.
बर.
कमीत कमी पस्तीस छत्तीस रुपये दर पाहिजे तर शेतकऱ्याला परवडेल.
म्हणजे म्हणजे सर्व शेतकरी बांधवांनी आवाज दूध दराविषयी उठवला पाहिजे.
हा, दुधाचा दुधाचा आवाज उठवला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी एकत्र आले तर कुठेतरी सरकार जरा ध्यान दिलं याच्यावर दुधाने.
बर. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र आलं तरच या दूध दरासंदर्भात अ, सरकार लक्ष केंद्रित करू शकते असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा हा घालायला. हा हा हा.
बरोबर आहे. ही गाई किती वेताची?
हे पहिला रोय, दोन दाताला आहे.
दाताला दोन दात आणि ही पहिला रो आहे. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
हे वेल आहे, काल वेल आहे.
काल वेली काय?
हा.
बर. दुधाची काय गॅरंटी देत आहे?
दुधाचे नऊ लिटरचे.
नऊ लिटरची दुधाची गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता. कालच वेले. खाली काय आहे?
पाडी आहे.
अं, तुम्ही बघू शकता पाडी, पाडी दाखवू. खाली पाडी आहे. अं, दाताला कशी?
दोन दात आहे.
दाताला दोन दात. बर. किंमत काय सांगता येईल?
किंमत याची पंच्याऐंशी हजार सांगतो.
आणि द्याय घ्यायचं
द्यायची घ्यायची सत्तरला.
सत्तर. सत्तर आले तर अं, मालक अं, ही पाडी पहिला रो देणार आहे म्हणते. तुम्ही बघू शकता. आणि ती दुसरी गाय किती वेताची?
दुसरी गाय दुसऱ्या येताला आहे.
बघू शकता. अं, दुसरी गाय दुसऱ्या वेताला आहे. अं, दाताला कशी आहे?
दाताला कडदात करते.
दाताला कडदात. अं, पहिल्या वेताला किती पिळले?
पहिल्या येताला दहा दहा लिटर दिले.
दहा दहा लिटर.
हम्म.
बर. किंमत काय सांगताय ती?
ते नव्वद हजार सांगतो.
किंमत नव्वद हजार सांगतायत आणि व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात मालक. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग बनसोडे, लक्ष्मी दहिवडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
नाव ते आपलं मोबाईल नंबर.
एक एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस.
नमस्कार बाया, कोणतं गाव आहे?
नमस्कार. मेडशिंगी.
किती गाय आणली?
चार आहे त्या.
चार आणली काय?
हा, इथं पहिलावर आहे.
ही किती वेळ हे तुम्ही बघू शकता पहिला रो. दाताला कसे?
आदत आहे.
दाताला आदत आहे काय? बर बर. किंमत काय सांगताय?
किंमत तिची एक दहा.
एक लाख दहा. आणि फायनल द्या घ्यायचं काय?
कमी जास्त होईल.
व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होऊ शकते. तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटीचे आहे. अं, याचे पाय काय?
याच्या पाय.
तुम्ही बघू शकता अं, चांगल्या क्वालिटी अशी गाय आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना अशा चांगल्या गायी पाहिजे आहेत त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
नाव विनायक वसंत कारंडे. मोबाईल नंबर सत्तर अडतीस चौऱ्याण्णव बत्तीस झिरो पाच.
किती वेताची?
दुसऱ्यात आहे.
तुम्ही बघू शकता, दुसऱ्या वेताची आहे. दाताला कशी?
सायदा ते.
साई दाती काय? किती दिवस अवकाश येईल अजून?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. बरं. पहिल्या वेताला किती पिळली?
पहिले आता एकोणीस लिटर चालले.
एकोणीस. आता ह्या वेताला किती दिली?
बावीस लिटर चाललेली.
बावीस.
हां.
दाताला कसे म्हणला?
सायदा ते.
दाताला साई दाती आहे. बावीस लिटर पर्यंत दूध क्षमता जाण्याची शक्यता आहे असं म्हणतायत मालक. तुम्ही बघू शकता. नमस्कार दादा, गाव कोणतं आहे?
नमस्कार. लक्ष्मण दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी.
हा.
किती गाय आणले?
तीन.
तीन आणली काय?
हा.
ही किती वेताची गाय?
दुसऱ्या येत आहे.
तुम्ही बघू शकता, दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्या येत आहे. हा.
दाताला कसे आहे?
दाताला चौशे.
दाताला चौशे आहे काय? बर. अं, दुसऱ्या वेताची म्हणला काय? पहिल्या वेताला किती पिळली?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा पिळली आहे काय? बर. आता काय गॅरंटी आहे दुधाची?
आता देते अकरा दहा अकरा दहा अकरा.
बर. किती दिवस अवकाश आहे ना?
अजून दहा दिवस टायमिंग आहे.
दहा दिवस.
हा.
किंमत काय सांगताय?
किंमत सांगाय पंच्याऐंशी तर
फायनल?
फायनल पंच्याहत्तरला द्यायची.
दुधाचा दर कसा आहे तिकडे?
दुधा जर काय राव पंचवीस झालाय पाक, कमी झालाय काय.
बर. काय दुधाचा दर वाढेल काय वाटतंय का?
काय वाढलं आता सरकारनं पाक ही करून ठेवले आणि काय वाढणार आहे दुधा जर.
ह्याच्यामध्ये अ, सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येणं महत्वाचं आहे.
लय महत्वाचं आहे हो, नाहीतर काय पाक माती झाली आहे सगळ्या शेतकऱ्याची, व्यापाऱ्याची, काय राहिलं नाही. हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित दत्तात्रय सोनवले, लक्ष्मण दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावीस सतरा.
नमस्कार दादा, गाव कोणतं आहे?
नमस्कार. शेळगाव.
शेळगाव. किती आणलेत गाय?
हा, तीन आणले ते एक इकले, आता दोन राहिले.
दुधाला दर काय आहे का तिकडे?
दुधाला दर कमीच आहे, तीस रुपयाच्या आतच आहे अजून.
बर.
हा.
कितीपर्यंत दूध व्हायला पा- दर व्हायला पाहिजे?
दूध पस्तीस छत्तीस रुपये साधारण व्हायला पाहिजे कमीत कमी. हा.
आता कधी होईल एवढा दर?
काय आता हे राज्य शासन काय करतंय, हा त्याच्यावर अवलंबून आहे आता सगळं.
बर.
हा.
आता किती काय आणले तिथं?
आता तीन आणले ते. हा, ही पहिल्यांदा आहे.
ही किती वेळ आहे? पहिल्यांदा आहे का?
हा, पहिल्यांदा.
दाताला कशी आहे?
दाताला दोन दात आहे.
खाली पाडा आहे का काय?
पाडी.
पाडी.
हा.
बर. दाताला दोन दात.
दोन दात आहे दाताला.
बर. किंमत काय सांगता येईल?
किंमत पंच्याऐंशी.
ते घ्यायचं
द्यायचं आहे सत्तर बहात्तर पत्र शेवट लास्ट.
ते व्यवहारला बसल्यानंतर सत्तर बहात्तर.
व्यवहाराला बसल्या हा सत्तर बहात्तर ला होईल. बाजार व्यवसायात ना तर एक लाख पाच एक दहा पत्र एकाची पाडी.
बर.
हा, चांगली पाडी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बळीराम खगन माने, मुक्काम पोस्ट शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.